Geo Marathi, ते धडक बेधडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज kadegaon. Sangli जिल्ह्यातील लोकांच्या घराघरात पोहोचलेल्या आणि लोकांच्या मनामनात घर निर्माण करणाऱ्या देधडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. kadegaon palus मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Kadegaon या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. विशालराव, निवडणुकीत आम्ही आणि सांगलीकरांनी तुम्हाला कसं निवडून दिलं हे आमचं आम्हाला माहीत आहे. मला किती किती त्रास झाला आमचं आम्हाला माहीत आहे. गेल्या वेळी तुम्हाला तिकीट मिळालं नाही हे बरं झालं, पण साहेब आणि वसंतदादा वर आहेत. आज दोघांनाही आम्ही खासदार आणि आमदार बघून आनंद वाटत असेल. सांगलीचे भविष्य आपल्याला घडवायचे आहे, कुणी आपल्याला रोखू शकत नाही. सरकार जर महाराष्ट्राच्या जनतेबाबतीत चुकीचे वागले तर सरकारचा घाम काढण्याची ताकद आमच्यात आहे. मी पतंगराव साहेबांचा मुलगा आहे आणि banti patil आमचा वाघ आहे. साहेबांचा विचार घेऊन आमचं काम जोमाने चालू आहे. kadegaon palus मतदारसंघ हे माझं कुटुंब आहे, असा विश्वास आमदार vishwajeet kadam यांनी दिलाय.
vishal patil आज, विशालराव मी खरं सांगतो, मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत तुम्हाला कसं आम्ही आणि सांगलीच्या जनतेने निवडून दिलं हे आमचं आम्हाला माहिती आहे. मला किती ताण झाला, काय काय त्रास झाला विशालराव, किती किती मला त्रास झाला. मला म्हणजे तुम्हाला कदाचित बऱ्याचदा असं दुःख वाटत असेल, 19ला तिकीट मिळालं नाही, 20ला तिकीट मिळालं नाही, बरोबर आहे. अहो माझ्या वडिलांना पण नाही मिळालं 80-85ला, पण सुदैवाने मी त्यातनं गेलो नाही. पण मला असं वाटतं गेल्या वेळी तिकीट नाही मिळालेच बरं झालं. आणि आपण सगळ्यांनी जो उठाव केला, जे सांगलीत मी जरा माझं वेगळं रूप सांगली जिल्ह्याच्या लोकांना सांगलीतल्या एका जाहीर सभेमध्ये भाषणामध्ये पाहायला मिळालं. मला एवढंच सांगायचंय की आज मी मागच्या वेळेसही सांगितलं की साहेब आणि वसंतदादा दोघंही वर आहेत. या दोघांनाही आनंद वाटत असेल की आज एक आमदार आणि एक खासदार हे या व्यासपीठावर एकत्रित बसून एक दिलाने एक विचाराने आता सांगलीचं येणारा काळ, वर्तमान आणि भविष्य घडवणार आणि आपण घडवायचं आहे. कोणी आपल्याला रोखू शकत नाही आहे. पण आम्ही 16 आमदार जरी असलो, पुढचे 5 वर्षात जर हे सरकार महाराष्ट्राच्या जनतेबाबतीत काही चुकीचं वागलं तर या सरकारचा घाम काढण्याची ताकद आमच्यामध्ये आहे, एवढं निश्चितपणे तुम्हाला आम्ही सांगतो.
16 जरी असलो तर पतंगरावजी कदम साहेबांचा मुलगा आहे. banti patil आमचा वाघ आहे, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. DY पाटलांचा मुलगा आहे. विजय वडेट्टीवार सुद्धा विदर्भाचे आणि महाराष्ट्राचे वाघ आहेत. आम्ही लढतोय आणि आज आमचा विशाल सुद्धा दिल्लीमध्ये या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा विचार घेऊन लढतोय. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये आज एक साहेबांचा विचार घेऊन दादांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी काम चालू आहे. आज खरं डॉक्टर शिवाजीराव कदम सर आपल्या भारतीय विद्यापीठ विश्वविद्यालयाचे कुलपती या कार्यक्रमाला उपस्थित राहणार होते, परंतु 6 दिवसापूर्वी त्यांना डेंग्यू डिटेक्ट झाल्यामुळे अत्यंत अशक्त असल्यामुळे, अशक्तपणा त्यांच्यात असल्यामुळे ते येऊ शकले नाही. त्यांचंही फार मोलाचं मार्गदर्शन बंटीसाहेब मला माझ्या भारतीय विद्यापीठाच्या कामकाजात मिळालं. आणि मला सांगायचं आहे की आमची ही जी काय फौज आता टीमवर तुम्ही स्टेजवर बघताय कदम कुटुंबाची, त्यात सन्मान्य शांताराम बापू असतील, महेंद्र आप्पा असतील, आमचा जितेश, हरी, दिगू, ही सगळी ही जी आमची लोक आहेत, ही सगळी जण आता लोकांसाठी काम करण्यासाठी आज धडपड करतायत त्यांच्या परीने. प्रत्येक जण, आम्ही सगळेजण साहेबांच्या विचाराने काम करतो आणि हा फार मोठा मला एक आधार आहे. आणि हे माझं कुटुंब, मगाशी कोणीतरी सांगितलं की तुम्ही बाळासाहेब कदम कुटुंब आपण एक ठेवतोय, एक चांगल्या पद्धतीने काम करतोय, पण मला एवढंच सांगायचं, फक्त कदम कुटुंब हे एवढंच स्टेजवरती नाही, कदम कुटुंब palus kadegaonच्या मातीतलं प्रत्येक घरातली व्यक्ती कदम कुटुंब आहे हे मानून या ठिकाणी भारती विद्यापीठातला आणि सोनीरा कारखान्यातला प्रत्येक सेवक हे कदम कुटुंब हे मानून मी या ठिकाणी आयुष्यभर काम करतो आणि करत राहील, एवढंच मला तळमळीने सांगायचं आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.